हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज घटाची आहे दहावी माळ, मी चंदनाची माळ घातली बघा, रेडी झाली स्थिती. केळ खाते हिरी, सफरचंद बघा, सफरचंद खातोय उंदीर करून करून. आमच्या बाईने गळ्यात हात घेतलाय, दाखव. हम्म? नीट उभी राहा. धर हे केळ हातात धर ना. हे कसं आहे? तू तू वेगळं हे केलं, हे असं गळ्यात ते. बाई पडली शाळेतून येताना. थांब. हा हा, असं आणि असं हात मोडून घेतलाय बाईने. आणि आता मी चालले सोयाबीन काढायला. छान असं ऊन पडले, सगळं आवरलंय.
मम्मा धर, मम्मा धर ना.
घे ना, खाऊन ये ना मग. सगळं आवरलंय, छान ऊन पडलंय, आभाळ येतंय, ऊन पण पडलंय.
मम्मी एक घालते फक्त.
हे बघा, असलं निळं निळं आभाळ झालंय.
आबाळ येते, पाऊस येतोय.
आता यांना म्हणलं बसा, सर आले का मग जा शाळेमध्ये. सावकात तू काय काय नेलंय शाळेत? दप्तर नको नेऊ.
दीदीचं फक्त माणसांचं आणि एक वही आणि कंपास एवढं तीन दोन एक.
हम्म. आणि आमच्या बाईच्या हाताला लागलंय. तर सिद्धी एरवी जर तिला म्हणलं ना पाण्याची बॉटल आण आणणार नाही. आता पाण्याची बॉटल, तिचा डब्बा भरती, तिची कपडे देते आणून, तिचं सगळं करीते. किती आहे ना, किती काळजी करती सिद्धी. पिऊ पडली तर तिचा चेहरा असा पडले आणि होता शाळेतून आल्यावरती. चला आता मला जायचे सोयाबीन काढायला. का जा पिऊ, दरवाजा उघडा तिथं नीट. आता लय वेळ आहे सरांना, तर सोयाबीन यायला नको नेऊ. हा, इथं येऊन उभ्या राहा, सावलीत राहा बर का, सावलीत उभ्या राहा. हम्म सावलीत राहा. आता मी चालले. बघा हे कांद, पाऊस उघडला त्यामुळे तरी छान असं कांदा आहे. हे बघा, ल- थोडं पंधरा दिवसाचंच आहे, त्याच्यामुळे चांगलं आहे. पलीकडचं महिन्याच होत आले, त्यामुळे थोडंसं रोगाट आहे. इकडं असे आरण आहे, आरणीमध्ये सोयाबीन काढून झालं का आरण भरायचं. जो फोडलं सुद्धा नाही आरण. वावरात कमी आणि आरणीत जास्त कांदा असं झालेलं आहे. वावरात कांदा चार महिना असतात आणि आरणीमध्ये सहा महिना झाले कांदा टाकलेलं. हे गुलब्या कांदा आहे. इथं रोप आहे, रोप लावण्या वाचून चाललंय, पण आवारच नीट नाही, सगळीकडे चिखलच चिखल आहे. आणि हे बघा कसलं भारी आभाळ झालेलं आहे, काळं निळं पांढरं. हे बघा. गोल सगळीकडून सारखंच आभाळ झालेलं, कसलं भारी दिसतंय.
तर एवढं असं सोयाबीन काढून झालेलं आहे. काल परवाच झालंय, चिखलात काढलंय बघा, सगळीकडे चिखल चिखल आहे एवढं सोयाबीन. त्यानंतर आता थोडंच काढायचं राहिलेलं आहे. तर काल एवढं असं काढलं, आता एवढंच अजून काढायचं राहिलेलं आहे एवढं ढिगारचं. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.